हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातील सर्व जाती धर्माच्या लोकांना मला भरघोस मतदान देऊन विजयी केले, त्याबद्दल मतदारांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला व लाडक्या बहिणींच्या विश्वासाचे फलित म्हणजे मी माझा विजय हिमायतनगर शहरातील जनतेसाठी वाहून टाकतो व मी पाच वर्षात कधीच तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असे सांगत दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी श्री परमेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कमिटीकडून हदगाव हिमायतनगर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार कोहळीकर हे प्रथमच हिमायतनगर शहरात आल्यामुळे त्यांचा श्री परमेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटीकडून सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी बोलताना आमदार बाबुराव कदम कोहळीकर म्हणाले की आता मी मतदारसंघातील जनतेचा पाच वर्ष सालगडी म्हणून काम करणार आहे, असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी श्री परमेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटीचे सर्व संचालक, ज्येष्ठ नागरिक, मतदार, कार्यकर्ते व महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी आयशा रुस्तुमसह नागेश शिंदे, सत्यप्रभा न्यूज नेटवर्क, नांदेड.
की मी गेल्या पंचवीस वर्षापासून अहोरात्र लोकांच्या सेवेतच असतो आणि हे पद काय पाच वर्षाचे आहेत, पद येतात जातात, परंतु जनतेची सेवा मी आज पद आल्यामुळं त्याच्यापेक्षाही जास्त जे काही विकासाचे काम आहेत, सेवा तर आमची चालूच असते, पंचवीस वर्षापासून सेवा आहेच, परंतु जे विकास आहे इथला ज्यांनी कोणी आतापर्यंत लक्ष दिलं नाही त्यांनी पद हे आयश आरामासाठी वापरले, हेच पद आम्ही जनतेच्या सेवेसाठी आणि विकास कामासाठी वाप वेळ वापरू, एवढंच या प्रसंगी सांगू.
साहेब, लाडक्या
मी सहा महिन्यापूर्वीच लोकसभेचं इलेक्शन लढवलं होतं, तुम्हाला सुद्धा पत्रकार मंडळींना माहीत आहे. लोकसभेला मी लोकसभा तर मग भारतासाठी एखादं स्टेट गेलं तरी चालेल, परंतु लोकसभा ही देशासाठी खूप महत्वाची होती. लोकसभेला मी कसा हरू शकलो सहा महिन्यापूर्वी, त्यावेळेस का बोलले नाही की युएम मध्ये गोळ आहे म्हणून? बरोबर बरोबर. त्यांनाच विचारा की आज त्यावेळेस हिमायतनगरमधून आपण मायनसच होतो ना.
सर, एकंदरीत
नाही नाही, मंत्रिपदाचा तर विषयच नाही, कारण आपली पहिली टर्म आहे आणि तुम्हालाही माहित आहे पहिल्या टर्मच्या मंडळींना आशा सुद्धा करू नये. जे कोणी मंत्री होतील त्यांना सुद्धा आमच्या शुभेच्छा आहेत आणि कोण्याही पार्टीचा असो, त्यांनी जात धर्म वगैरे पार्ट्या हे सगळं विसरून आता खरं तर जनतेची सेवा करण्याची गरज आहे आणि मी ते सुद्धा करेन.
आणि सर, तुमचा जेव्हा प्रचार सुरू होता त्यावेळेस माननीय युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांनी बटोगे तो कटोगे असा नारा लावला होता. तर या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला भरभरून मत दिलेलं आहे, तरी तुम्ही हा मत तुम्हाला मतदान मुस्लिम समाजाने किंवा इतर समाजाने केलेलं आहे असं तुम्हाला वाटते का?
मला सगळ्याच समाजाने मतदान केलेले आहे आणि मी सगळ्या समाजासाठी काम करणार आहे.
कोणाला प्रश्न?
साहेब, आपण अ, विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात मी सालगडी म्हणून काम करणार असा एक आपला नारा होता.
महायुती सर्वप्रथम मी महायुतीच्या या मतदारसंघातील सर्व पदाधिकाऱ्यांचं आभार व्यक्त करतो. त्यांनी अथक परिश्रम घेऊन इथं आपणाला एक शिवसेनेचा बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब यांना आमदार म्हणून विधानसभेत पाठवलं. प्रथम मी त्यांचा सर्वांचा आभारी आहे. आपण खरं म्हणजे महायुतीमध्ये ही निवडणूक लढवलेली असताना आता बऱ्याचशा प्रमाणामध्ये काही वावड्या जे उठत आहेत, खरं म्हणजे या महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री आणि लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांचं मला वाटते म्युच्युअल अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे. त्याच्यामुळं आपण बाकीच्या लोकांनी कोणत्याही प्रकारच्या इथं काही हालचाली चालणार आहेत, खरं म्हणजे आपल्या विधानसभा मतदारसंघात काय हालचाली चालणार आहेत, राज्याचं मंत्रिमंडळ ज्या वेळेला बनते त्यावेळेला आपल्या आपण त्यांच्या महायुतीच्या भक्कम पाठीशी उभे राहिलो, त्याच्याबद्दल मी या मतदारसंघातील सर्वसामान्य मतदार राजाचे आभार व्यक्त करतो.